आता उन्हाचाही थोडा दाह वाढलाय. ऊन वाढलं की पाणी पाणीच प्यावंसं वाटतं आणि दुपारच्या जेवणात काहीतरी साधं सोपं रुचकर असं जेवण असलं तर पोट भरून जेवण होतं. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट होणारी दुपारच्या जेवणात कमी मसाल्यात कमी वेळेत होणारी थाळी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण डाळ शिजायला घेऊयात. एक पाऊण वाटी एवढी तुवर डाळ घेतली, डाळ निवडून घेतली. इथे मी डाळ आणि भात कुकरच्या डब्यातच लावणार आहे. एक 4 लोकांसाठी पाऊण वाटी एवढी डाळ घेतली, अजून 2 भाज्याही बनवणार आहे. आता डाळ कुकरच्या डब्यात घालून एक 2 ते 3 पाण्याने फेस निघेपर्यंत स्वच्छ अशी धुवून घेतली. तर डाळीत मी शेवग्याच्या शेंगाही घालणार आहे. मस्त अशी तुवर डाळ शेवग्याची आमटी बनवणार आहे. तर इथे एक 2 मोठ्या शेवग्याच्या शेंगा होत्या, साल काढून घेतली यांची. आता शेंगा थोड्याशा आपण बाजूला ठेवूयात आणि डाळीत घालूया एक पाव चमचा एवढी हळद, अगदी पाव ते अर्धा चमचा मीठ. त्याचबरोबर इथे मी एक लहान आकाराचा टोमॅटो, एक हिरवी मिरची 2 तुकड्यांमध्ये करून घेतली, 3 ते 4 लसण पाकळ्या आणि अगदी थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. यात थोडेसे तेल घालूयात आणि आता घालूयात गरम पाणी. डब्बा थोडासा शिल्लक ठेवायचा, एक पेरू एवढा इतपत इथे गरम पाणी घातलं आणि वरच्या डब्यात आता तांदूळ घालूयात. तांदूळही निवडून घेतले, स्वच्छ धुवून घेतलेत. आता इथे 2 वाटी एवढे हे तांदूळ आहेत, तर 4 वाटी मी इथे पाणी घालते आणि आता चवीनुसार मीठ घालूयात. मिक्स करून घेऊयात आणि दोघंही डबे आपण कुकरला लावूयात. तर इथे मी कुकरच्या डब्यात पाणी घातले, अर्धा ग्लास एवढं पाणी घालून कुकरचे डबे आपण यावर ठेवूयात. हवं तर तुम्ही स्टँडही ठेवू शकता. आणि झाकण बंद करून कुकर आता गॅसवर ठेवूयात. शिटी अशी नंतर लावायची, यामुळे काय होतं की कुकरही लवकर खराब होत नाही. आता कुकर होतोय तोपर्यंत इथे आपण चिरण्याचं सर्व साहित्य तयार करून घेऊयात. तर 2 मोठे असे कांदे घेतले, त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, एक लसणाची गाठ, 1 इंच आल्याचा तुकडा, मूठभर कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं. आता कांद्याची वरची साल काढून घेऊयात आणि कांद्याचा जो हा कडक भाग आहे तो सुद्धा काढून घेऊयात आणि कांदा चिरून घेऊयात. कांदा जुना असेल तर त्याला फार काळं असतं म्हणून धुवून पुसून घ्यायचं आणि मग नंतर कांदा चिरूयात. इथे मी फरसबी बटाट्याची सुकी चमचमीत अशी भाजी करणार आहे आणि आमटीतसुद्धा थोडासा कांदा लागेल म्हणून मी इथे सर्व कांदा आताच बारीक चिरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुक्या भाजीसाठी उभा पातळ किंवा थोडासा जाडसर कांदाही चिरू शकतात. त्यानंतर लसणही साफ करून घेऊयात. सर्व चिरण्याचं साहित्य तयार करून घेतलं की पुढची कामंही पटपट होतात किंवा स्वयंपाकही पटकन पुढे जातो. तर सर्व लसूण साफ करून घेतला, आल्याचीही अशी वरची साल काढून घ्यायची.
त्यानंतर टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीरही बारीक अशी चिरली. कचरा असा एकाच प्लेटमध्ये ठेवला तर पटकन डस्टबिनमध्ये टाकता येतो, जास्त कचराही होत नाही. आता आल्याचे मी असे तुकड्यांमध्ये करून घेतले, 3 ते 4 तुकडे. खलबत्त्यात सुरुवातीला आले ठेचून घेतले आणि मग नंतर आता लसूण घालूयात. म्हणजे आले लसूणची पेस्ट एकसारखी होते, आले लसूण एकसारखे असे ठेचले जाते आणि ताज्या ताज्या आले लसणाची चव आणि सुगंधही फार छान येतो. आता आले लसूणही ठेचून घेतलं. त्यानंतर आता आपण इथे फरसबी बटाटा चिरून घेऊयात. तर फरसबी मी धुवून घेतली, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. बटाट्याची साल नाही काढणार आहे मी, म्हणून बटाटेही असे स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता फरसबी अशी थोडीशी तिरपस आणि अर्धा ते पाऊण इंचावर अशी मी चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फरसबीचे लहान बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेऊ शकता. देठाचा भाग कट केल्यानंतर अशा थोड्याशा तिरपस फरसबी चिरायची. आणि बटाटासुद्धा इथे मी अशा लांब फोडींमध्ये चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाट्याच्या फोडीही लहान तुकड्यांमध्ये करू शकता. मी इथे अशा लांब फोडी करून घेते. बटाटेही हे लहानच आहेत म्हणून अशा मोठ्या उभ्या लांब फोडी करून घेतल्यात. तर इथे ही पाव किलो फरसबी आहे आणि 2 ते 3 लहान आकाराचे बटाटे चिरून घेतले. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठे 2 ते 2.5 चमचा एवढे तेल. तेल थोडंसं जास्त घालायचं, आपण या भाज्या तळून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर यात बटाट्याच्या फोडी घालूयात आणि मध्यम आचेवर बटाटा हा असा तळून घेऊयात. हवं तर थोडंसं चिमूटभर मीठही घालू शकता, म्हणजे अजिबात फिकट लागत नाही. आता बटाट्याच्या फोडी अशा थोड्याशा लालसर पिवळसर झाल्या आहेत, आता काढून घेऊयात. आणि त्यानंतर घालूया आता याच तेलात पाणी निथळून घेतलेली फरसबी. तर इथे सर्व फरसबी मी एकाच वेळेस घातली आणि तेलात मध्यम आचेवर मस्त अशी परतवून परतवून घ्यायची. रंग बदलेपर्यंत ही फरसबी तेलात चांगली तळून घेतली आणि आता फरसबीसुद्धा आपण काढून घेऊयात. तर फरसबीचं प्रमाण थोडंसं कमी झालं, तुम्ही पाहू शकता. तेलात परतली गेली की अशीच मी उलथाण्यानेच काढून घेतली, झारणीने न काढता. आता तेल जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर यातील थोडंसं तेल काढून घेऊ शकता बाजूला. सर्व फरसबी तळून घेतली आणि मी या तेलातच टाकणार आहे अर्धा चमचा एवढी मोहरी, त्यानंतर 1 चमचा एवढे जिरे. जिरे मोहरी चांगले तळल्यानंतर आता यात घालूया ठेचलेले आले आणि लसूण.
त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूयात आणि मस्त अशी चरचरीत फोडणी ही परतवून घेऊयात. फोडणी चांगली चरचरीत झाली की त्यानंतर घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा गुलाबी रंग होईपर्यंत फोडणीतच चांगला परतवून परतवून घ्यायचा. आणि आता घालूया आपण यात चिरून घेतलेला टोमॅटो. तर इथे या टोमॅटो कांद्यामधले अर्धा कांदा अर्धा टोमॅटो मी बाजूला काढून ठेवला. आता यात घालूया अर्धा चमचा एवढी धनेपूड, 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि 1 चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा कुठलाही मसाला टाकू शकता तुम्ही. त्यानंतर यावरच थोडंसं पाणी घालूयात आणि मसाला हा एकसारखा मिक्स करून घेऊयात. मस्त असं तेल सुटेपर्यंत मसाला मंद ते मध्यम आचेवर परतवून घेतला. थोडीशी मसाल्यावरच कोथिंबीर घातली चिरलेली, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आणि मस्त असं आता याला तेल सुटले आहे की यात घालूया तळलेल्या भाज्या. फरसबी बटाटा घालून घेतला आणि मसाल्यामध्ये चांगला परतवून परतवून घेऊयात. आता चांगल्या भाज्या मसाल्यात परतल्या की आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने ही फरसबी बटाटा भाजी केली तर खूप मस्त अशी होते. मिक्स केल्यानंतर आता यात मी 2 कप एवढे गरम पाणी घालून घेतलं आणि लपथपीत अशी भाजी करणार आहे म्हणून थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊयात. आणि मोठ्या आचेवर 1 मिनटं ठेवायचं. त्यानंतर 1 मिनिटानंतर मंद आचेवर झाकण ठेवून एक 2-3 मिनटं सुकी भाजी होऊ देऊयात. पटकन अशी ही भाजी होते. आपण भाज्या तळून घेतल्यात म्हणून. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी लपथपीत आणि चमचमीत आपली सुकी फरसबी बटाट्याची भाजी तयार आहे. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. आणि आता शेवगा आमटी बनवायला घेऊयात. तर गॅसवर एक टोप ठेवून घेतला, यात एक मोठा चमचा एवढे तेल घातले. तुम्ही साजूक तूपही घालू शकता या आमटीसाठी, मस्त लागते. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी फुटल्यानंतर 1 चमचा एवढे जिरे घालून घेतले. जिरेही चांगले तळतळू दिले. त्यानंतर ठेचलेले आले लसूण पेस्ट 1 चमचा एवढे आणि कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि कांद्यावरच बारीक चिरलेला टोमॅटो. आता ही फोडणी मस्त अशी परतवून घ्यायची. टोमॅटो मऊ पडेपर्यंत चांगलं हे परतवून परतवून घ्यायचं. या चिरलेल्या कांदा टोमॅटोमधून अर्धा कांदा अर्धा चिरलेला टोमॅटो मी बाजूला काढून ठेवला होता, तोच यात घातला. आपण चिरण्याचे एकचदा सर्व साहित्य तयार करून घेतलं होतं. शिल्लक राहिलेली आले लसूण पेस्टही घातली आणि आता यात मी पाव चमचा एवढी हळद, 1 चमचा एवढे लाल मिरची पूड घालून मस्त असे हे परतवून परतवून घेतलं मंद आचेवर. आणि त्यानंतर इथे आपण घालूयात धुवून घेतलेल्या, पाणी निथळून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि ते या मसाल्यात चांगले परतवून घेऊयात. आता यात घालूया आपण 1 ते 1.5 ग्लास एवढे गरम पाणी. एकदा मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या आचेवर गॅस करून चांगली एक उकळी आणायची आणि चवीनुसार आता मीठ घालून घेऊयात. एकदा मिक्स करून घेऊयात. मीठ यात मिसळल्यानंतर आता गॅस पुन्हा मी मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून शेंगा अशा अर्धवट आपण शिजवून घेऊयात. एक 5 मिनटं शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण कुकर तपासून पाहूयात. तर इथे भातही आपला मस्त असा झाला आहे. दोघं डबे खाली घेतलेत. आता तुम्ही पाहू शकता डाळ ही आपली मस्त अशी शिजली आहे. अजिबात घोटण्याची सुद्धा गरज नाही पडत, इतपत ही डाळ मस्त अशी लोण्यासारखी झाली आहे. आता यात घालूया गरम पाणी आणि डाळ पुन्हा मिक्स करून घेऊयात. एकदा पुन्हा चमच्यानेच मी अशी थोडीशी घोटून घेतली, मिसळून घेतली आणि इकडे आपल्या शेंगाही मस्त अशा शिजल्या आहेत. जास्त शिजल्या की मग गरही बाहेर पडतो. तर आता शेंगाही मस्त 60 ते 70% एवढ्या शिजल्यात आणि आता यावर शिजलेली डाळ घालूयात. डाळीतही अजून शेंगा शिजतील. सर्व शिजलेली डाळ घातल्यानंतर आता कुकरच्या डब्यात थोडंसं मी गरम पाणी घातलं. एकदा ही डाळ मिसळून घेऊयात. अजून ही घट्टसर आहे, यात अजून मी गरम पाणी घालणार आहे. कुकरच्या डब्यात पाणी घालून घेतले गरम आणि ते पाणी यात मिक्स केले. आता एकदा पुन्हा ढवळून घेऊयात आणि एक उकळी आल्यानंतर आता चवीनुसार मीठ घालूयात आणि ढवळून घेऊयात. मस्त अशी आपली चटकदार आमटी तयार झाली. लाल तिखट तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही घालू शकता. कमी मसाल्यात झटपट आणि पटकन अशी ही आमटी तयार झाली. शेंगाही मस्त शिजल्या आहेत. गॅस मंद आचेवर करून उकळू देऊयात. वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता इथे कणिक भिजून घेऊयात. तर आपली सुकी बटाटा फरसबीची भाजी झाली आणि शेवग्याच्या शेंगांची मस्त अशी आमटी तयार झाली, भातही झाला. आता चपातीसाठीची कणिक भिजून घेतली. हवं तर ही कणिक आपण सर्व भाज्या चिरत होतो तेव्हाही भिजून घेऊ शकतो, पण आपला कुकर झाला होता म्हणून मी आधीच चिरण्याचं साहित्यही तयार होतं म्हणून फरसबी बटाट्याची भाजी बनवून घेतली.
तर सर्व स्वयंपाक आपला अर्धा झाला आहे आणि आता चपाती बनवून घेऊयात. इथे मी ही घडीची चपाती बनवते. थोडीशी लाटल्यानंतर याला तेल लावून घ्यायचं, वरून थोडीशी पिठी भुरभुरायची आणि चौकोन झालेला असा फोल्ड केलेला भाग असा प्रेस करायचा. सर्व कडा अशा दाबून घ्यायचा, पिठात घोळून अलगद हाताने गोलसर अशी चपाती फिरवत फिरवत लाटून घ्यायची. नवशिक्यांसाठी सांगते, चपाती जर फिरवता येत नसेल तर तुम्ही हाताने उचलून पुन्हा लाटून घेऊ शकता. चपाती लाटून झाली, गॅसवर मी तवा ठेवून घेतला होता. मध्यम आचेवर मध्यम असा तवा गरम आहे, यावर चपाती घालूयात. हवं तर तुम्ही थोडंसं तेलही घालू शकता. चपाती अशी थोडीशी फिरवायची, त्यानंतर उलट बाजूनेही मस्त अशी भाजून घ्यायची. आवडत असेल तेल तूप चपातीला लावू शकता. तर मस्त अशी आत्ताच एका बाजूने ही चपाती फुगते टम्म अशी. आणि आता पुन्हा दुसऱ्या बाजूने याच पद्धतीने भाजून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करून चांगली अशी मस्त खरपूस होईपर्यंत चपाती भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म आपली ही चपाती फुगते. दोघंही बाजूने भाजून घेतल्यानंतर आता चपाती काढून घेऊयात. ही चपाती भाजीपर्यंत आपण दुसरी चपातीही लाटून घ्यायची. तर दोघंही बाजूने तुम्ही पाहू शकता मस्त अशी चपाती भाजली गेली. याच पद्धतीने सर्व चपात्या लाटून घेतल्या. आता गरमागरम थाळीत सर्व करूयात. मस्त अशी टोमॅटोची चटकदार आंबट गोड अशी शेवग्याच्या शेंगांची आमटीही आपली तयार आहे. चमचमीत अशी सुकी बटाटा फरसबीची भाजी. त्यानंतर मी इथे हरभऱ्याच्या पानांची भाजीही बनवली सुकी. तयार आहे आपली दुपारच्या जेवणाची थाळी. अगदी कमी मसाल्यात आणि झटपट तयार होणारी अशी ही आमटी शेवग्याची शेंगांची फार टेस्टी अशी लागते. आणि बटाटा फरसबीची सुकी भाजी ही फार टेस्टी अशी होते. एकदा या पद्धतीने करून पहा सुकी बटाटा फरसबीची भाजी. आपण ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबतही खाऊ शकतो, फार टेस्टी लागते. आणि आमटी तर खूपच छान अशी होते मस्त. तर आपण कमी वेळेत कमी मसाल्यात झटपट ही थाळी बनवली अगदी सोप्या पद्धतीने. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा हां. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.